नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे jyoti maruti vlog. तर माझा पहिला व्लॉग टाकलेला आहे, कसा वाटला? आणि हे आहे दुसरा व्लॉग. तर रविवारची सुट्टी होती आणि आम्ही फिरायला आलेलो होतो एक दे देवदर्शनाला आणि म्हटलं फिरून होईल मुलांचं, तर मग त्यासाठी आलेलो होतो. तर मग म्हटलं छोटासा व्हिडिओ काढलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे बघा किती सुंदर असं निसर्ग आहे. मुलं खूप खुश आहेत, मज्जा वाटते त्यांना बाहेर फिरायला. आणि मस्त असं वातावरण आहे, मस्त असं डोंगर वगैरे आहे. तर म्हटलं फोटो काढावा, तर मग म्हटलं छान छान आम्ही असे छोटे छोटे फोटो काढले. तर माझ्या मुलीला ना फोटो काढायचा खूप नाद आहे, म्हणजे खूप आवडतं तिला फोटो वगैरे काढायला, रील्स वगैरे काढायला. हे पहा अशा पद्धतीने मस्त लांब जाऊन बसली आहे ती, उभं राहिली आहे आणि खूप छान वातावरण आहे. आणि त्यांना थोडासा स्क्रीन आडवं उभं झालं माझ्याकडून, ते मला व्यवस्थित करता नाही आलं. तर म्हटलं ठीक आहे चला जाऊ द्या, मग मी तसाच पाट काढला व्हिडिओ. तर प्लीज इथं थोडी स्क्रीन आडवी करून पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित दिसेल. हे बघा असे फोटोज वगैरे काढले आणि याचे थोडे छोटे छोटे रील्स पण काढलेले आहेत, मी आपल्या दुसऱ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ज्योती सुरवसे फॅशन मराठी या चॅनलवरती. तर त्या पण चॅनलची मी लिंक दिली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण नक्की पाहत जा. आणि हे बघा मस्त फोटो काढायला बस पोस्ट भारी भारी देत आहेत पोरं, छान देत आहेत. सोन्याला खूप आवडतं असं फिरायला. तर हे पहा अशी क-, कशी पळते इकडं तिकडं. इतकं सुंदर परिसर आहे ना, इतकं हिरवंगार मस्त पावसाचं वातावरण वगैरे झालेलं आहे आणि खूप खूप छान वाटतंय, मस्त वाटतं कधीतरी असं फिरायला जाणं वगैरे. तर कधी सुट्टी असली मुलांना की आम्ही घेऊन जातो. हे पहा डोंगर वगैरे, पवनचक्क्या इकडे आहेत आणि खूप छान आहे. तुम्ही पुढे पाहतालच. आणि मस्तपैकी हे बघा खाली वर वरतून खाली पाहिलं ना तर किती असे छोटे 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 दिसतात. आणि एकदम असे ते गुरंढोरं असतात ना, ते हे गाई म्हशी ते पण खाली चरतात, पण ते दिसत पण नाही आहे, ते असे एकदम छोटे छोटे दिसत आहेत. तर खाली एक डोंगर पण वरती आणि इकडं बघा आमचे मिस्टर उभा राहिलेले आहेत तिकडं रस्त्यावरच आहेत ते, रोडवरच गाडीवर. आणि इकडं आम्ही फोटोशूट करीत होतो. तर त्यांना काय आवडत नाही जास्त फोटोशूट करायला, पण तरी पण कुठं गेलं तरी आम्ही दोन चार फोटो तर त्यांचे काढतच असते बळजबरी, कारण की ते फोटोमध्ये हसत नाहीत त्यामुळं.
तर हे बघा, अशा पद्धतीने इथं मी त्यांचे एक दोन फोटोज काढले. आणि मुलं तर एक्सायटेड असतात फोटो काढण्यासाठी, पण त्यांना अजिबात आवडत नाही फोटो काढायला. पण काढते मी फोटो थोडंफार, त्यांचे पण फोटो काढले. आणि मग म्हटलं आता चला निघूया पुढं, आम्हाला देवदर्शन पण करायचं होतं. तर देवदर्शन वगैरे करून झालं. तर मी त्याचं पण तुम्हाला पुढ पुढं दाखवेल व्हिडिओमध्ये. तर हे पहा, मग मस्त परत फोटो काढायला लागलो आम्ही. हे पहा मस्त रोड रोड. तर हे पहा देवाचं ते ठिकाण आहे. नगर अहमदनगर जिल्ह्यामध्ये ना आगडगाव असं गाव आहे आणि तिथं आगडगावमध्ये ना कालभैरवनाथाचं मंदिर आहे. तर छान मंदिर आहे, खूप छान आहे, खूप छान आहे देव देवस्थान. तर तिथं ना दर रविवारी मस्त अशी यात्रा पण असते आणि खूप लोक लांबून लांबून दर्शनाला येतात. तर आतमध्ये दर्शन घेताना व्हिडिओ नाही काढू शकले, खूप गर्दी होते आणि मूर्तीचं काम पण चालू होतं, त्यामुळं काही एवढं शूट करता नाही आलं. आणि ना तिथं म देवाच्या मूर्तीचं काम चालू होतं, त्याच्यामुळं काही एवढं आतमध्ये शूट नाही करता आलं. आणि मस्तपैकी दर्शन वगैरे झालं आणि मग आम्ही परत निघालो. तर परत येताना पण थोडंसं थांबलो होतो तर डोंगरावरती, तर ते पण मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दाखवते. आणि हे पहिला व्हिडिओ आहे, समजून घ्या, स्क्रीन थोडं आडवं उलटं सुलटं होतं आहे, तर प्लीज थोडं समजून घ्या. आणि इथं ना खूप छान देवस्थान आहे, तुम्ही ना खरंच आला नसाल तर दर दे नक्की या देवाच्या दर्शनाला. तर मग परत इथं थोडंसं थांबलो होतो, तर मग म्हटलं डोंगरावर येताना जाताना दोन्हीकडून पण थांबलो होतो. तर छान वाटलं, इथं मस्त गाड्या वगैरे आहेत. तर कसा वाटला आमचा हे छोटासा व्लॉग, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्याच्यापेक्षा पण छान छान असे व्लॉग बनवण्याचा मी प्रयत्न करेल आणि व्लॉग टाकेल. तर तोपर्यंत प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.